Mr_omkar...28 blog नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. पाहू शकता आम्ही चाललोय पुनसमध्ये गणपती बघायसाठी. आणि मी आता पोचलो आहे, पाहू शकता तुम्ही. आता छान छान मूर्त्या दाखवतो तुम्हाला. ते रंगवत आहेत, पाहू शकता तुम्ही. इथे पाहू शकता तुम्ही रंग मारतायत. ते छान छान मूर्ती आहेत, पाहू शकता तुम्ही. बघा किती मूर्त्या आहेत त्या. दादा इथे रंग मारतायत, पाहू शकता. कशा वाटल्या मूर्त्या? पाहू शकता इथे. इथे रंगवलेल्या मूर्त्या आहेत, पाहू शकता तुम्ही. 2 फुटाच्या गणपतीच्या मूर्त्या आहेत, पाहू शकता. ते रंगवून झालेले आहेत, पाहू शकता. ते मोठ्या मूर्त्या आहेत, तिथे बारक्या मूर्त्या आहेत, पाहू शकता मोठ्या मूर्त्या. हे बघा, पेंटिंग मस्त आहे, आवडली मला पण. तुम्हाला कशी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा कशा मूर्त्या वाटल्या. पाहू शकता तुम्ही. या मातीच्या गणपतीच्या मूर्त्या आहेत आणि या फायबरच्या आहेत खालच्या बाजूला. ह्या वरच्या आहेत त्या सगळ्या मातीच्या आहेत. ह्या सगळ्या रंगवलेल्या मूर्त्या दाखवतो तुम्हाला, बघा. पाहू शकता मूर्त्या, रंगवलेल्या मूर्त्या पाहू शकता.